मी साक्षी गोळे. नमस्कार. दरवर्षी एक जानेवारीला एक ठरलेली परंपरा, कोणत्या तरी किल्ल्यावर जाऊन नव्या वर्षाचं स्वागत करण्याची. नवीन वर्ष, नवीन सुरुवात आणि ती सुरुवात जर इतिहासाच्या साक्षीने झाली तर ती आठवण आयुष्यभर सोबत राहते. यावर्षी निवड होती शौर्य, बलिदान आणि स्वराज्याचं प्रतीक सिंहगड. नव्या वर्षाची सुरुवात सिंहगडावरून. इतिहास, ट्रेक आणि प्रेरणा हीच आमची एक जानेवारी परंपरा, जिथे इतिहास बोलतो आणि प्रत्येक दगड मराठ्यांच्या पराक्रमाची गोष्ट सांगतो. हा फक्त ट्रेक नाही, ही आहे स्वतःला शोधण्याची, नवीन वर्षाला सकारात्मक सुरुवात देण्याची एक पद्धत. सिंहगड किल्ला हा महाराष्ट्रातील एक अत्यंत ऐतिहासिक आणि शौर्याचा साक्षीदार किल्ला आहे. पुण्यापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर सह्याद्री पर्वतरांगांमध्ये हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे तेराशे बारा मीटर उंचीवर वसलेला आहे. पूर्वी या किल्ल्याचे नाव कोंढाणा होते. इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये घडलेली ऐतिहासिक लढाई या किल्ल्याला अजरामर करून गेली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी वीर तानाजी मालुसरे यांनी या किल्ल्यावर पराक्रम केला. लढाई जिंकली गेली, पण तानाजी महाराज वीरमरण पावले. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला. आणि तेव्हापासून कोंढाण्याचे नाव सिंहगड पडले.
किल्ल्याच्या काही भागांमध्ये जमिनीखाली जुनी दगडी संरचना व बंद केलेले मार्ग आहेत. इतिहासकारांच्या मते हे मार्ग आपत्कालीन पलायन किंवा शस्त्रसाठ्यासाठी वापरले जात. सिंहगडाचे दरवाजे पाहिलेत तर ते सरळ रेषेत नसून वळणदार आहेत. यामागे कारण होतं, शत्रू थेट वेगाने आत येऊ नये आणि हल्लेखोर गोंधळात पडावा. किल्ल्यावर असलेल्या काही टाक्या पावसाचं पाणी साठवण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीने बनवल्या होत्या. दगडांची रचना अशी होती की पाणी महिनोन महिने टिकून राहायचं. सिंहगड उंचीने नाही तर विचारांनी महान होता.
सिंहगडाच्या टॉपवरून पुणे शहर, डोंगररांगा, दऱ्या आणि जुन्या वाटा स्पष्ट दिसतात. त्यामुळे शत्रू खूप लांबवर असतानाच ओळखता येत होता. खालून वाट सोपी वाटते, पण टॉपवरून पाहिल्यावर त्या वळणदार, तुटक आणि दिशाभूल करणाऱ्या दिसतात. हे मुद्दाम केलं होतं, शत्रूचा अंदाज चुकवण्यासाठी. पहाटे सिंहगडाच्या टॉपवर उभं राहिलं तर काही सेकंदात सगळा परिसर धुक्यात हरवतो. याच नैसर्गिक घटनेचा वापर अचानक हल्ल्यांसाठी केला जायचा. ही फक्त उंची नाही, हा सिंहगडाचा टॉप व्ह्यू आहे. इथून शत्रू लांबवरून दिसायचा, वाटा गोंधळात टाकायच्या आणि धुक्यात सगळं अचानक गायब व्हायचं. आज आपण इथे फोटो काढतो, पण कधी काळी इथून युद्ध जिंकली जात होती. सिंहगड पाहण्यासाठी नाही, समजून घेण्यासाठी.
हा प्रवास इथे थांबतो, पण गड किल्ल्यांची आवड इथेच सुरू होते आणि आठवणी इथूनच सुरू होतात. हा फक्त किल्ला नाही, हा स्वाभिमान आहे, शौर्य आहे आणि नव्या सुरुवातीची प्रेरणा आहे. नवीन वर्षाची सुरुवात इतिहासाच्या साक्षीने केली, यापेक्षा वेगळं काय असू शकतं? सिंहगड पाहून नाही, मनात घेऊन उतरायचा. असा इतिहास अनुभवायला आवडत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि अशा आणखी गड किल्ल्यांच्या प्रवासासाठी सबस्क्राईब करा आमचा चॅनल. नवीन वर्ष, नवीन गड, नवीन प्रेरणा. जय शिवराय.